पाटील वाडा या ठिकाणी आलोय. आपणासमोर कविता ठेवतोय, आठव येते माय तुझी. मगाशी एका कवीने छान सांगितलं की आपली मुलं बाहेर शिकायला जातात आणि तिकडचेच होतात, असा ते एक आशय होता. त्याच अनुषंगानं माझी ही कविता जाते. आठव येते माय तुझी, मन करी गे धावा, गर्दी भरल्या दुनिये मंदी एकटा तुझा छावा, गर्दी भरल्या दुनिये मंदी एकटा तुझा छावा. नोकरीनिमित्त बाहेर गेलेला तरुण आपली व्यथा आणि वेदना आपल्या आईला सांगतोय. सोबत होती जवा तुझी होतू लई धीट, सोबत होती जवा तुझी होतू लई धीट, तुझ्या आईना माय इथं रोज मरण गाठ, तुझ्या आईना माय इथं रोज मरण गाठ, तुझी दाविली मजला सच्चाईची वाट, इथं तिथं वाहती परी झुटाईच पाट, इथं तिथं वाहती परी झुटाईच पाट, वाटे शहर सोडून यावे फिरून तुझ्या गावा, वाटे सोडून फिरून यावे तुझ्या गे गावा, गर्दी भरल्या दुनिये मंदी एकटा तुझा छावा, गर्दी भरल्या दुनिये मंदी एकटा तुझा छावा. गावचा तू पाटील माय इथं झालू गडी, गावचा तू पाटील आई इथं झालू गडी, दिस रात राब तुया सोडून शेती वाडी. खरं म्हणजे आम्ही गावचे पाटील, पण तिथं जाऊन आम्ही हमालीचीच कामं केली त्या शहरामध्ये जाऊन. गावचा तू पाटील आई इथं झालू गडी, दिस रात राब तुया सोडून शेतीवाडी, तोट्यामंदी शेती सारी म्हणून शहर गाठी. कारण पण किती छान आहे आमचं. तोट्यामंदी शेती सारी म्हणून शहर गाठी, सोडून जीव लगा माये काय लागे हाती, सोडून जीव लगा माये काय लागे हाती, ढळत सांज मन जाय आठवांच्या गावा, ढळता सांज मन जाय आठवांच्या गावा, गर्दी भरल्या दुनियेमंदी एकटा तुझा छावा. गर्दी भरल्या दुनियेमंदी एकटा तुझा छावा. निस्ती धावा धाव आई पैसा पैसा करती, निस्ती धावा धाव आई पैसा पैसा करती. पळण्यासाठी पैसा आणि पैशासाठी पळती, पळण्यासाठी पैसा आणि पैशासाठी पळती. स्वार्थ भरली दुनिया माय कळे नाग नेमक, कोण अस आपल अन कोण अस परक, कोण अस आपल अन कोण अस परक. शांत बसलू माय तरी, शांत बसलू माय तरी मिळना विसावा. गर्दी भरल्या दुनियेमंदी एकटा तुझा छावा, गर्दी भरल्या दुनियेमंदी एकटा तुझा छावा. बंद दार बंद खिडक्या बंद घरे भिंती, शहरामधल्या बंद दार बंद खिडक्या बंद घर भिंती, बंद काळ बंद वेळ बंद जिंदगी, बंद काळ बंद वेळ बंद जिंदगी. दिसे मुक्त जरी मस्त परी पायी बेडी, दिसे मुक्त जरी मस्त परी पायी बेडी. ओझ्याखाली झाकलेली जिंदगीच उघडी, ओझ्याखाली झाकलेली जिंदगीच उघडी. तुझ्या पदराखाली निजण्या, तुझ्या पदराखाली निजण्या मन घेई धावा. गर्दी भरल्या दुनियेमंदी एकटा तुझा छावा, गर्दी भरल्या दुनियेमंदी एकटा तुझा छावा. आठव येते माय तुझी मन करी गे धावा, आठव येते माय तुझी मन करी गे धावा. गर्दी भरल्या दुनियेमंदी एकटा तुझा छावा, गर्दी भरल्या दुनियेमंदी एकटा तुझा छावा. धन्यवाद.